सामान्य माणसांचा असामान्य असा हा वडापाव. नमस्कार, Pramila's Life या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत खूप हटके पद्धतीनं असा पाववडा. तर त्यासाठी पाहिजे असणारं साहित्य बघा. या ठिकाणी मी 4 बटाटे उकडून घेतलेले आहे, त्याचबरोबर काही पाव आहे लादी पाव, त्याचबरोबर कांदा घेतलेला आहे चिरून, कोथिंबीर आहे, या ठिकाणी मिरची करून घेतलेली आहे, त्यामध्ये मिरची, लसूण आणि थोडासा अद्रक ठेचून घेतलेला आहे, बेसन पीठ आहे, त्याचबरोबर अर्धी वाटीलाही कमी तांदळाचं पीठ आहे, जिरे, मोहरी, हळद पावडर, त्याचबरोबर ओवा, खाता सोडा. तर चला आपण सर्वप्रथम या ठिकाणी चटणी तयार करून घेऊ. तर आपले बटाटे या ठिकाणी मी स्मॅश करून घेतलेले आहे. तर चला आपण आता चटणी तयार करू. मी या ठिकाणी चटणी तयार करण्यासाठी एक कढई घेतलेली आहे, त्यामध्ये थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण घालून घेऊया थोडीशी मोहरी, त्याचबरोबर जिरे आणि आपला बारीक चिरलेला कांदा. तर कांदा छानपैकी असा परतून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपण त्यामध्ये हळद पावडर वगैरे घालून घेणार आहोत. आता कांदा लवकर परतण्यासाठी थोडंसं मीठ घालून घेणार आहोत, म्हणजे फास्ट तो परतून निघेल. कांदा त्याचबरोबर जिरे, मोहरीचा छान असा सुगंध येत आहे. अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये आपला कांदा छानपैकी तेलामध्ये फ्राय होईल, म्हणजेच त्याचा कलर थोडासा चेंज होईल. तर तुम्ही बघू शकाल आपला कांदा छानपैकी असा फ्राय झालेला आहे. आता आपण त्यामध्ये घालून घेऊ आपली वाटून घेतलेली चटणी. आता चटणी पण छानपैकी मिक्स करून घ्यायची आहे कांदा बरोबर आणि आपलं चवीनुसार मीठ. थोडं 1 मिनिट आपण अशी चटणी तेलामध्ये फ्राय झाल्यानंतर लगेच त्यामध्ये बाकीचं उरलेलं साहित्य घालून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकाल आपला कांदा त्याचबरोबर चटणी छानपैकी तेलामध्ये फ्राय झालेली आहे. आता आपण त्यामध्ये घालून घेऊया थोडीशी हळद पावडर, त्याचबरोबर आपलं उकडून घेतलेला बटाटा आपण त्यामध्ये घालून घेणार आहोत, आपला उकडलेला बटाटा, याचबरोबर कोथिंबीर आणि आता आपण त्याला छानपैकी मिक्स करून घेणार आहोत.
जेणेकरून सर्व चटणी आपल्या बटाट्यांना लागेल आणि छान अशी चव येईल. तर तुम्ही बघू शकाल आपली चटणी या ठिकाणी रेडी आहे. चला तर आपण आता या ठिकाणी वडे तयार करू. तर आपण आपल्या या ठिकाणी लादी पावामध्ये आपली चटणी भरून घेऊ. मी असे त्याचा दोन भाग करून घेतलेले आहे. तर त्यामध्ये चटणी भरून घ्यायची आहे छानपैकी. अशा सर्व पावांमध्ये आपण चटणी भरून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकाल आपल्या लादी पावमध्ये या ठिकाणी चटणी भरून झालेली आहे. आता आपण यासाठी पाहिजे असणारं तळण्यासाठी पीठ तयार करून घेऊ बेसन पिठामध्ये. तर चला आपण वड्यांसाठी पाहिजे असणारं पीठ तयार करून घेत आहोत. तर सर्वप्रथम मी बेसन पीठ ऑलरेडी पातेल्यामध्ये घेतलेलं होतं, त्यामध्ये आता आपलं तांदळाचं पीठ घालून घेत आहोत. तांदळाच्या पिठाने वडे छान क्रिस्पी होतात. त्याचबरोबर मी या ठिकाणी चवीनुसार मीठ, खाता सोडा थोडासा, ओवा आणि थोडीशी हळद पावडर या ठिकाणी घालून घेणार आहोत. तर हे सर्व मिश्रण आपण आता पाणी घालून छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. खूप जास्त घट्टही नाही आणि खूप जास्त पातळही नाही, अशा याच्यामध्ये पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपलं पीठ या ठिकाणी रेडी आहे. त्यामध्ये आपला पाव आपण घालून घेणार आहोत असा आणि त्यानंतर लगेचच तळून घेणार आहोत. तर मी सर्वप्रथम एका कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवलं होतं. आता त्यामध्ये आपला वडा घालून घ्यायचा आहे आणि छानपैकी गोल्डन कलरचा होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकाल आपला वड्याला गोल्डन कलर आलेला आहे आणि आपला वडा या ठिकाणी रेडी आहे. अशा प्रकारे तयार आहे खूप हटके पद्धतीने असा झटकन असा स्पेशल पाववडा. तर अशा नवनवीन रेसिपीज करता आणि एंटरटेनमेंट व्हिडिओज करता Pramila's Life या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.